नमस्कार, गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आलो गावी आणि गावी आमच्या अं, माझ्या घरापासून साधारणतः दोन तीन किलोमीटरवरती मुळा धरण आहे आणि मुळा धरण या ठिकाणी अशी सुंदर अशी खेकडे मिळतात, अतिशय स्वादिष्ट आणि चवदार अशी ही खेकडे आहेत. आपण अं, जी चूल असते चुलीच्या आहारावरती भाजलेले आहेत. मी आणि माझ्या वडिलांनी सदरची ही खेकडे भाजलेले आहेत. बघूनच आपल्या सगळ्यांच्या तोंडाला पाणी येईल असा हा प्रकार आहे. माझ्या देखील आलेला आहे. मी त्या ज ते भाजत असताना मला राहवलं नाही, त्यातला मी एक पीस काढून घेतला आणि पीस काढून घेतल्यानंतर थोडंसं टेस्ट करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो खूप गरम होता. अं, तो काढला मी, फोडला पण. हे बघा, एवढा सुंदर अशी ती भाजलीत ना, तर अं, एकदम स्वादिष्ट त्याला आपण म्हणू शकतो, अशा पद्धतीने भाजलेले. हा आवाज ऐकून देखील तुमच्या तोंडात पाणी येईल अशा पद्धतीने हे खेकडे भाजलेले आहे. जर कोणाला पाहिजे नसेल तर मला खाली कमेंट करा, आपल्या सगळ्यांसाठी छत्रपती संभाजीनगरला मी घेऊन येऊ शकतो. हे बघा किती सुंदर आहेत ही खेकडे आणि स्पेशल धरणातले आहेत, तर ते अजूनच चवदार आहेत. त्यानंतर आपण खूप गरम असल्यामुळे थोडंसं थंड करण्याचा प्रयत्न केला. हे बघा किती मोठाली त्याची नांगी आहे. अ, खेकड्यांना जे नांगे असतात ना, किती मोठे आहेत. आणि बघा अतिशय स्वादिष्ट आणि मी काय म्हणतात ना, पोट भरून असे खाल्ले. धन्यवाद. जय हिंद. Good day.